कर्लीचं पातळ कालवण बनवण्यासाठी 7 ते 8 हे बघा डोक्याचा, थोडासा पोटाचा, शेपटीचा असा मिक्स भागच घेतला आहे धुवून मी. आणि ह्या पातळ कालवणासाठी आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, मोठासा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर असं जाडसर हे वाटण आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं हे वाटण तयार करून घेतलं. 2 टेबल स्पून एवढंच तेल घ्यायचे. तेल पण छान गरम झालं आहे. हे वाटलेलं वाटण आपण फोडणीला घालूया. वाटण तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचंय आपल्याला. अर्धा चमचा हळद, 1.5 मोठा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तो ऍड करूया. व्यवस्थित हळद मसाला आपण ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गरजेप्रमाणे आपण पाणी ऍड करणार आहोत. 1 चमचा तरी आता चिंचेचा हा कोळ ऍड करूया. चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत. एक उकळी काढून घेऊया, नंतरच आपण उकळीवर मच्छी सोडणार आहोत. हे बघा, कालवणाला आपल्या छान उकळी आली आहे. आता एक एक करून ह्या करलीच्या तुकड्या मी कालवणामध्ये सोडते. हाय फ्लेमवर पहिल्याला एक उकळी काढूया. तुम्ही बघू शकता आपल्या करलीच्या कालवणाला छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. एक 7 ते 8 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही करली कालवणामध्ये छान शिजवून घ्यायची. 8 ते 10 मिनिटं झालेत आपण हे कालवण शिजत ठेवलं होतं. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल करलीच्या तुकड्या अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्यात. आपल्या कालवण पण तयार झालं आहे. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि थोडीशी कोथिंबीर ऍड करते ह्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं बिना खोबऱ्याचं करलीचं कालवण तयार झालं आहे.